नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण उदगीर येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. आज 30 जानेवारी 2025 रोजीचा अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे, बघून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. दाताला कशी ती आता?
हो.
दाताला कशी ती आता?
हे आदात हे, दोन दात.
अलीकडला आदात, पलीकडला दोन दात झालेला आहे.
झाला.
बरं, काम आलेला कसं आहे?
कामला फुल.
चांगले ना? बरं.
हां.
मार्के काय?
काही नाही, बिनधास्त, गरीब.
बरं, गरीब. बघून घ्या मित्रांनो, पूर्ण गॅरंटी देत आहे इथं. सारखा जोड आहे. बघून घ्या. किमतीला कमी जास्त होतील ना?
हा, होतील की.
फायनल कुठपर्यंत सोडणार आपण?
1.60 लाख देतो.
नंबर सांगा.
हां, 9637.
9637.
000.
000.
905.
905, ठीक आहे. काय सांगत गोऱ्याची किंमत? काय सांगत किंमत गोऱ्याची?
त्यांचे 75.
दाताला कशी ते?
दात लावून देतो.
दात लावले नाहीत का? कामाला काय लावली का?
कामाला नाही.
नाही लावली का? गरीब आहेत का गोरे? मित्रांनो, बघून घ्या, देवणी गोरे आहेत हा. सांगायला 75, फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
एकाला.
फायनल, होय, फायनल कुठपर्यंत सोडायचे आपल्याला?
70ला.
70ला का? नंबर सांगा तुमचा एकदा.
90210 19126.
नाव काय आपलं?
महबूब पटेल, रावणगाव.
रावणगावचे का? ठीक. हो. भैया, गाय कुठली? भैया, गाय कुठली? हां, हळीची आहेत का? किती आहे आता?
हे दुसऱ्या नाही.
दुसऱ्याने. काय दिले आता?
गोरं दिले.
गोरं दिले का?
हां.
बरं, दुधाला किती आहे?
दुधाला 3-3 आहे.
काढू द्यायला गरीब आहे का?
हो, समोर आपण काढा.
बरं बरं. काय सांगत गायची किंमत?
त्याचे 45.
45,000 सांगायले का? मित्रांनो, बघून घ्या, देवणी गाय आहे, 45,000 सांगायले. तर वानेरा कलरमध्ये गाय आहे, बघून घ्या. नंबर सांगा ना तुमचा.
जा, 8390.
8390.
8290.
8290.
90 8290.
सांगा.
8390 8290 46.
आणि एकदा.
हां.
सांगा.
8390. 8290.
हां.
46.
ठीक. नाव काय आपलं?
रसूल शादुल पठाण.
गाव?
हळी.
ठीक.
बरं, गायची काय सांगितली किंमत? 60 सांगायची का? गाभण आहे का आता? किती दिवस घेऊन यायला?
8.5 महिने झाले.
हा?
8.5 महिने झाले.
8.5 महिने झालीत गायला. बरं, किती वेळ आता काय? किती वेळ आता?
दुसऱ्या तिसऱ्या नाव.
तिसऱ्या नाही का? दुधाला किती आहे? ही कुठली? हा?
दुसऱ्याचे.
दुसऱ्याची ही. बरं बरं. आपला नंबर सांगा ना.
9370435682.
हा, दमान सांगा, सांगा.
कोणते व्हिडिओ?
सांगा ना.
9370435682.
बरोबर नंबर.
हां.
ठीक आहे. बरं, काय सांगत गाईचे? 40,000 सांगायले का? बरं बरं. दुधाला किती आहे? बरं बरं, ठीक आहे.